नमस्कार. आणि आता सध्या निवडणुकीचं घुमजाव हे संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात होत आहे आणि यामध्ये आमदार व्हायचंय अशा इच्छुकांची भाऊगर्दी ही सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि आजच्या या भाऊगर्दीमध्ये प्रत्येकाला आमदार होण्याची इच्छा आहे. आज सध्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होण्याचं चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रात असून महाविकास आघाडीने सुरुवातीपासूनच कंबर कसली असून या महाविकास आघाडीतले नेतृत्व शरद पवार यांनी राज्यातील पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे पिंजून काढण्याचं काम हे लोकसभा निवडणूक झाल्यापासून सुरू केलं आणि या विदर्भातही महाविकास आघाडी यांच्या रूपाने गडचिरोली येथे आत्राम यांच्या मुलीचा पक्षप्रवेश करून शरद पवार यांनी आपलं नेतृत्व सिद्ध असल्याचं सिद्ध करून सुरुवात केली. परंतु विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी काँग्रेसचं अस्तित्व असतानाही काँग्रेसच्या पुढाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी नेतृत्वांना संधी देण्यासाठी वा त्यांची बाजू भक्कम करण्यासाठी भूमिका नसल्याचं चित्र जनसामान्य चर्चेला जाऊ लागलं आहे. आणि या मतदारसंघाच्या अनुषंगाने सांगायचं तर महाविकास आघाडी गेल्या 2014 पासून ज्याप्रमाणे विधानसभा क्षेत्रावर आपलं प्रभुत्व सिद्ध करू शकली नाही आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये फक्त मलकापूरमध्ये राजेश हेगडे यांनी भाजपाची लाट असताना सुद्धा आपल्या कुशल नेतृत्वावर गटातटाच्या राजकारणाला शह देत आपलं अस्तित्व निर्माण केलं असलं तरी आज स्थितीला महाविकास आघाडीतील इच्छुकांची गर्दी ही नक्कीच असावी, असायला पाहिजे. परंतु या ठिकाणी या सर्व उमेदवारांना भोवतय ते गटातटाचं राजकारण. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येकाला आमदार होण्याची इच्छा आहे आणि पक्ष त्यांना तशी संधी सुद्धा देते. 2009 पासून 2014 पासून जर विधानसभा क्षेत्राचा अभ्यास केला तर या ठिकाणी मिळालेल्या संधीचं सोनं करण्यासाठी महायुती विशेषतः काँग्रेस शिवसेना गटाचे आमदार का मागे पडतायत हे मोठं उत्सुकतेचं ठरत आहे आणि याला भोवत असलेलं गटातटाचं राजकारण हे नेहमी चर्चेत राहतं. त्याला नेतृत्वाने संधी दिली आणि त्याला जर आमदार करण्याची प्रक्रिया त्या पक्षाच्या वतीने होत असली तरी त्यावर त्याला कसं पाडायचं, त्याचं अस्तित्व कसं मोठं होऊ द्यायचं नाही यासाठी असलेली स्पर्धा ही नक्कीच घातक ठरत आहे आणि त्यामुळे विद्यमान आमदाराला त्याचा परिपूर्ण फायदा होतो. या गटातटाच्या राजकारणामुळे आपण आला कुठलाही विरोध नाही याचं वास्तव्य त्यांच्या कर्तृत्वशैलीतून अनुभवायला मिळतं आणि म्हणून याचा फायदा घेत अनेकांनी कित्येक दिवस आपले विद्यमान आमदारांनी मतदारसंघ कायम ठेवणं शक्य झालं आहे. तरी सध्या महायुती महाविकास आघाडीची लाट ही संपूर्ण महाराष्ट्रात असली, झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या या लाटेला कल देऊन आपला विजय सिद्ध करण्यासाठी महाविकास आघाडीने 30 जागा जिंकून एक नवा विक्रम केला आहे. केंद्रातील असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवण्याचं काम ह्या महाविकास आघाडीने केलेलं आहे आणि होणाऱ्या विधानसभेमध्ये सत्ता पलटीचं वारं असताना सुद्धा महाविकास आघाडीतली राजकारण हे गटातटाचं राजकारण आमदारांच्या होणाऱ्या नवपरिवर्तन होणाऱ्या आमदाराला संधी देत नाहीये. तरी आज माझ्या अवलोकनार्थ ज्या ज्या मतदारसंघामध्ये अशा भूमिका आहेत त्यामुळे विद्यमान आमदार हे पुन्हा आपली बाजी मारतायत असा प्रकार आहे. परंतु शरद पवारांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच शिवसेनेची घरफुटी झाल्यानंतर त्यांचे असलेले आमदार अजितदादा पवार यांच्यासोबत महायुतीला जाऊन मिळाल्यानंतर मोजक्या असलेल्या आमदार व खासदारांच्या माध्यमातून शरद पवार यांनी नव्या जोमाने कामाला सुरुवात केली आणि त्या जोमाचं त्यांचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवण्यासाठी त्यांनी लोकसभेत नवख्या उमेदवाराला संधी देत आपलं अस्तित्व, पक्षाचं अस्तित्व सिद्ध केलं आहे. महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना ही संधी आहे. तर यावेळी महाविकास आघाडीतील ज्या ठिकाणी सत्ता परिवर्तन करण्याची संधी महाविकास आघाडीला आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीची भूमिका अथवा उमेदवार देण्याची, परिवर्तनाची नांदी आणण्याची जी क्षमता आहे त्यासाठी दिलेल्या नेतृत्वाला त्या पक्षातील व मित्र पक्षातील सहकार्य हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आमदारांच्या निवडणुकीबाबत असलेलं मत मी मांडलं आहे, नाहीतर याचा फायदा हा विद्यमान आमदाराला मागील होत होता तसाच यापुढेही होत राहील, या तीळ मात्रही शंका नाही.
मी संतोष पिंगळे आणि तुम्ही माझं मत जाणून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.